तसं पाहायला गेलं तर ठीक आहे, आपली घरं कदाचित कच्ची असतील, काही पक्की घरं, काही कच्ची घरं, पण आता येताना वेगळ्या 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 समाजातल्या लोकांना मी भेटलो. म्हणजे कोणी मला सांगत होतं की मैं सोमनाथ जिल्हे से हूँ. इथे सोमनाथ जिल्ह्यातून किती वर्षापूर्वी तुम्ही आलात मला माहीत नाही, मला वाटतं 100हून जास्ती वर्ष झाली असतील. तसंच कोणी मला सांगत होतं की आम्ही काही इथे ठराविक मराठी कुंभार आहोत, आत्ता आम्हाला फिरवत ते आझमभाई फिरवत आहेत. कोणी मला सांगितलं त्यांचं नाव गुप्ता आहे. आणि सगळीकडे मी पाहत होतो की कोणी कुठूनही असलं, कुठचीही भाषा बोलत असलं, 4-5 पिढ्यांपूर्वी तुम्ही इथे आलेला आहात. इथे आपली ओळख एकच आहे, ती म्हणजे धारावी आणि मुंबई ही आपली ओळख आहे, ती आपली एकतीची ताकद आहे. खरोखर मी प्रत्येक गल्लीमध्ये जेव्हा पाहत होतो, जसं मी सांगितलं ना की ही धारावी जी आहे ही मुंबईचा जीव आहे, प्राण आहे, यासाठी कारण मुंबई कदाचित आपल्या देशाची आर्थिक महाशक्ती आपण समजत असू आणि आहेच. मध्ये जो प्रयत्न होतो आणि सातत्याने जो प्रयत्न होतोय की मुंबईचं महत्त्व कमी करा, हे मुंबईचं महत्त्व कमी करा म्हणजे कोणाचं महत्त्व कमी करा, हे आपल्या सर्वांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मुंबईतून अनेक वेगळे वेगळे व्यवसाय हे पळवण्याचा प्रयत्न करतायत. आणि तेव्हा मी जेव्हा लढत असतो किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आम्ही लढतो, आम्ही एवढ्यासाठीच लढतो कारण आपली जी ताकद आहे, आपला जो व्यवसाय आहे, आपण जे कमवतो, मेहनतीने कमवतो, घाम गाळून कमवतो, ते कुठेही कमी होता कामा नये. ह्या धारावीत अनेक लोक असे आहेत जे कदाचित घरं आपली कच्ची असतील, पण आपण मुंबईचा विकास जो केला आहे आपल्यामुळे तो पक्का झालेला आहे. तुम्ही दिवस रात्र मेहनत केली आहे, नाही तर मुंबईचा विकास पूर्ण झाला नसता. मुंबईत मोठ्या मोठ्या इमारती आहेत, टॉवर आहेत, चांगली घरं आहेत. आणि ठीक आहे, हे मी पण मान्य करतो की आपल्या सर्वांना चांगली घरं मिळाली पाहिजेत, आपण सगळ्यांना चांगली घरं पाहिजेत, बरोबर आहे. विकासाच्या विरोधात कोणी नाही आहे, बरोबर, हम कोई विकास के खिलाफ नहीं है, पण जो विकास होईल तो पहिला आणि सर्वप्रथम आपला विकास झाला पाहिजे, तुमचा सगळ्यांचा विकास झाला पाहिजे, मग दुसरे कोणाचा विकास होऊ शकतो.